तुम्ही तुमच्या मुलांना बाहेर जाताना सांगताय का, आपण बाहेर जातोय तिथे शहाण्यासारखं वागायचं, उगाच रडायचं नाही, ओरडायचं नाही, तसं केलं तर परत तुला कधीही नेणार नाही. सांगताय ना? तर मग हा विषय तुमच्याचसाठी आहे. नमस्कार, मी डॉक्टर रुपाली कुलकर्णी आणि आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या parenting चॅनलमध्ये. आपल्या मुलांना टोडलर्स tantrum आहेत. तुमची मुलं क्रोधाच्या आवेगाने ग्रस्त आहेत, म्हणूनच तुम्हाला घरून निघतानाच मुलांना हे असल्या सूचना द्याव्या लागतात. घरात असतानाही अनेकदा अचानक मुलांचा मूड जातो आणि मग रडणं, चिडणं, ओरडणं, वस्तू फेकून मारणं अशा स्वरूपामध्ये त्यांचे हे क्रोधाचे आवेग व्यक्त होत असतात. आपण समजून घेऊयात हे क्रोधाचे आवेग नक्की होतात कशामुळे. सगळ्यात आधी आपल्याला चेक करायचं आहे पाच महत्त्वाच्या गोष्टी. निद्रा, भूक, थकवा, आरोग्य आणि मुलांचे कपडे. बरेचदा काय होतं, मुलांची झोप अर्धवट झालेली असते. आपण रात लेट नाईट पिक्चर प्लॅन करतो, मूवीला, घरात मुलांना कुठे ठेवणार म्हणून त्यांना सोबत नेतो. अशा वेळी मुलांची झोप पूर्ण होत नाही. बऱ्याचदा शाळा लवकर असतात, त्यामुळे मुलांना लवकर उठवायला लागतं. दुपारी मुलं झोपत नाहीत आणि रात्री गेस्ट आले किंवा अनेक कारणांनी झोपायला उशीर होतो. हे पहिलं कारण. मुलांची झोप व्यवस्थित झाली नाही तर त्यांना कुठेतरी राग येतो आणि हा क्रोधाचा आवेग येतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे भूक. मुलांना भूक सहन होत नाही. खाली पेट मेरे दिमाग की बत्ती नहीं जलती असं आपण मोठेही अनेकदा हसून म्हणतो. मग मुलंही रिकाम्या पोटी असतील, त्यांची भूक व्यवस्थित भागली नसेल तर त्यांनाही राग येतो. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे थकवा. शाळा, classes, hobby classes, sports classes, excessive T V पाहणं या सगळ्या गोष्टींमुळे मुलांना शारीरिक आणि मानसिक थकवा येऊ शकतो. चौथी महत्त्वाची गोष्ट आहे आरोग्य. बारीकशी कणकण आहे, सर्दीमुळे नाक वाहत आहे, नाक चोंदत आहे, श्वास घेता येत नाही आहे, अशा वेळी चिडचिड होणं अगदीच स्वाभाविक आहे. पाचवी आणि महत्त्वाची कप गोष्ट म्हणजे कपडे. कम्फर्टेबल कपडे ही सगळ्यांचीच महत्त्वाची गरज आहे. कपडे कम्फर्टेबल नसतील, टोचणारे असतील, अतिघट्ट असतील, लहान मुलांना थंडी वाजतीये किंवा खूप जास्त गरम होते, अशा वेळी ते अस्वस्थ होतात आणि ती त्यांची अस्वस्थता व्यक्त करणं म्हणजे त्यांचा हा क्रोधाचा आवेग.
हा क्रोधाचा आवेग ह्या पाच गोष्टींमुळे येत असला तरी तो असतो त्यांच्या भावनांचा उद्रेक. खूप जास्त राग आला, रडावंसं वाटलं, काहीतरी सांगायचं पण सांगता येत नाही आहे, काही कळत नाही आहे, अस्वस्थ वाटतंय, या सगळ्या कंडिशन्समध्ये मुलांना भावना त्यांच्या व्यवस्थित व्यक्त करता येत नाही, त्यांची चिडचिड होते वेगवेगळ्या फॉर्ममध्ये. जसं आपण पाहिलं रडणं, चिडणं, वस्तू फेकणं, या फॉर्ममध्ये ते व्यक्त होऊन आपल्या मनातल्या भावना व्यक्त करतात आणि त्यालाच आपण म्हणतो क्रोधाचा आवेग किंवा टँट्रम्स. तर tantrum हे एक सायकल असतं. कसं? सगळ्यात पहिले इमोशनल स्टेटस मुलांची हाय होते. आपण जी पाच कारणं पाहिली, भूक, निद्रा, थकवा, आरोग्य आणि कपडे, यापैकी कुठल्या तरी गोष्टीने ट्रिगर होऊन मुलांचे इमोशनल स्टेटस हाय होतं. जेव्हा इमोशनल लेवल हाय असते तेव्हा इंटेलिजन्स लेवल लो असते. नोट डाऊन करा. जेव्हा इमोशनल लेवल हाय असते कोणत्याही व्यक्तीची, not only मुलांची, कोणत्याही व्यक्तीची इमोशनल लेवल हाय असते, म्हणजे तो खूप चिडला आहे, खूप रागावला आहे, त्याला खूप वाईट वाटतंय, अशा कंडिशनमध्ये त्याची विचार करण्याची शक्ती, क्षमता म्हणजे त्याची इंटेलिजन्स लेवल ही नेहमी लो असते. मग या टँट्रममध्ये मुलांची इमोशनल लेवल हाय असते, इंटेलिजन्स लेवल लो असते आणि अशावेळी अशावेळी जर आपणही चिडलो, ॲज अ पॅरेंट आपण त्यांच्यावर रागावलो, त्यांच्यावर मोठ्याने ओरडलो, तर आपलीही इमोशनल लेवल हाय जाते, इंटेलिजन्स लेवल लो जाते आणि या परिस्थितीत योग्य मार्ग आपल्याला सापडत नाही. मुलगाही चिडला आहे, आईवडीलही चिडले, त्यामध्ये स्ट्रगल फाईट होते, मार्ग काहीही सापडत नाही, सोल्युशन काहीच मिळत नाही. मग आता ह्या कंडिशनमध्ये मुलांना त्यांचा अँगर कंट्रोल करणं, त्यांच्या क्रोधाचा आवेग थोपवून धरणं शक्य नसतं. मग ही जबाबदारी पुन्हा एकदा येते पालकांवर. म्हणून मुलांच्या टँट्रमच्या कंडिशनमध्ये, मुलांच्या क्रोधाच्या आवेगात पालकांनी स्वतःला शांत ठेवणं, स्वतःची इमोशनल लेव्हल बॅलन्स ठेवणं, इंटेलिजंटली विचार करणं आणि त्या सायकलमधून, त्या दुष्टचक्रातून मुलाला बाहेर पडण्यासाठी मदत करणं हे अत्यंत आवश्यक आहे. आता बघूयात आपण की टँट्रमचे ट्रिगर्स, म्हणजे कुठल्याही गोष्टीला काहीतरी ट्रिगर पॉईंट असावा लागतो. मग टँट्रमसाठी आपल्या मुलाचा ट्रिगर पॉईंट काय आहे? पिंडे पिंडे मतिर्भिन्न हा, तसं प्रत्येक मुलाचा ट्रिगर पॉईंट काहीतरी वेगळा असू शकतो. म्हणजे माझ्या मुलाला टी व्ही लावू नको म्हणून सांगितलं की क्रोधाचा आवेग येतो.
एखाद्याला उगाचच सकाळी उठल्या उठल्या बोललं तरीही अतिशय राग येतो. कुणीतरी चिडवलं तर क्रोधाचा आवेग येऊ शकतो. कुणीतरी आपल्यावर हसले असं वाटून क्रोधाचा आवेग येऊ शकतो. प्रत्येक मुलासाठी हा ट्रिगर पॉईंट वेगळा असू शकतो किंवा यातले अनेक ट्रिगर पॉईंट्स आपल्या मुलासाठी असू शकतात. तर एक आठ दहा दिवस विचार करून, वेळ घेऊन, मुलांचं निरीक्षण करून आपल्या मुलाच्या बाबतीत tantrum चे ट्रिगर पॉईंट्स काय आहेत हे आपण शोधून काढायला पाहिजे. जेव्हा आपल्याला कारण समजतं, जेव्हा हेतू माहिती असतो, तेव्हाच आपल्याला औषध देता येतं, बरोबर? तसं tantrum चा ट्रिगर पॉईंट शोधणं ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. त्यानंतर मग आपल्याला tantrum वरती ट्रीटमेंट करता येईल, आपल्याला tantrum वरती आपल्या मुलांच्या सोल्युशन शोधता येईल. सगळ्यात पहिली गोष्ट, कोणत्याही मुलाला रुटीनमध्ये टँट्रम्स येण्याचं प्रमाण कमी असतं. सकाळी वेळेवर उठणं, रात्री वेळेवर झोपणं, दोन वेळचं व्यवस्थित जेवण, त्याचं खेळणं किंवा जे काही रुटीन आहे ते व्यवस्थित फॉलो झालं, डेली रुटीन, बायोलॉजिकल सायकल त्याचं व्यवस्थित सेटल असेल तर tantrum चं प्रमाण कमी असतं. हे एक सर्वसाधारण गोष्ट आहे. जर आपण लेट नाईट पिक्चर पाहिला आहे आणि सकाळी आपल्याला खूपच लवकर उठायला लागलं आहे तर आपला दुसरा दिवस खराब होतो. सेम गोष्ट मुलांच्या बाबतीत ॲप्लिकेबल आहे. त्यांचं एक रुटीन फिक्स आहे, त्याच्यामध्ये ते ॲडजस्ट झालेले असतात, त्याच्यामध्ये त्यांना सेफ वाटत असतं. आपण जर त्यांचं रुटीन डिस्टर्ब केलं काही कारणाने, त्यांना कुठे घेऊन गेलो किंवा वेगळंच काहीतरी त्यांना करायला लागलं तर त्यांना ते अनसेफ वाटतं. अनप्रेडिक्टेबल लाईफ मुलांना आवडत नाही आणि ते त्यांच्या tantrum चा ट्रिगर पॉईंट होऊ शकतं. म्हणून tantrum बेसिकली tantrum येण्याचं प्रमाण टोटली कमी करण्यासाठी मुलांना बायोलॉजिकल सायकलमध्ये सेटल करावं. बाहेर जायचंच आहे तर मुलांच्या सोयीनुसार, म्हणजे मुलं घरी झोपल्यानंतर तुम्ही लेट नाईट मूव्हीला जाल किंवा मुलांचं खाणं पिणं सगळं आटोपल्यानंतर तुमच्या गोष्टी प्लॅन कराल, या पद्धतीने रुटीनच्या बाहेर कधीतरी पॅरेंट्स जाऊ शकतात. लिमिट इन्स्ट्रक्शन्स. सूचना कुणाला आवडतात? कुणालाच नाही. तू हे कर, तू ते कर असं सांगितलं तर कुणालाही आवडत नाही. म्हणजे माझा नवरा मला किचनमध्ये येऊन म्हणाला की तू फारच किचन घाण करून ठेवलं आहे, तू उद्याच्या उद्या किचन आवरून टाक. माझी रिॲक्शन काय असेल? मला राग येईल. त्याऐवजी जर नवरा म्हणाला की अगं तू एवढ्यात खूपच दमतेस, तुला अजिबात वेळ होत नाही आहे, उद्या मला सुट्टी, आपण दोघं मिळून किचन आवरूयात का, किंवा मग किचन आवरण्यासाठी आपण कुणाला तरी सांगूयात का, यामुळे काय होणार? मी हॅपी होणार. मग मी स्वतःहून कदाचित म्हणेन की मी उद्या किचन आवरून टाकते. तसंच मुलांचंही आहे. तुम्ही सांगण्याची पद्धत बदला, मुलांचा सेल्फ इगो जोपासा. करायचं आहे इफेक्ट तोच साधायचा आहे, पण सांगण्याची पद्धत बदललीत तर मुलांच्या प्रतिक्रियेमध्ये नक्कीच बदल होईल, tantrum येण्याचं प्रमाण कमी होईल.
आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की आपण ह्या पाच गोष्टी tantrum वाढवण्यासाठी वगैरे उपयुक्त म्हणजे पोषक असतात. पण मुळात मुलांमध्ये tantrum, कुठल्याही मुलामध्ये tantrum येतात का? क्रोधाचे आवेग बेसिकली येतात कुठून? हा त्यांच्या स्वभावाचा दोष असतो? अजिबात नाही. प्रत्येक मुलाचे स्वतःचे असे काही बिलीफ्स असतात, स्वतःचे काही विश्वास असतात आणि त्या विश्वासांना धक्का बसला की त्याला क्रोधाचे आवेग यायला सुरुवात होत असते. कुठले आहेत हे बिलीफ? सर्वसाधारणपणे चार बिलीफ असतात. पहिला आणि महत्त्वाचा बिलीफ म्हणजे मला कुणीही नाही म्हणू शकत नाही. मला कुठल्याही गोष्टीसाठी कुणीच नाही म्हणू शकत नाही. मला हे हवंय म्हणजे हवंय. मग आई कशी काय मला या गोष्टीला नाही म्हणते? मला आईस्क्रीम हवंय ना, मग हवंय, आत्ताच हवंय, आत्ताच हवंय, मला कुणीही नाही म्हणू शकत नाही. हा मुलांचा बेसिकली पहिला बिलीफ असतो. दुसरा महत्त्वाचा बिलीफ म्हणजे no one can force me. तू आता उठ, आत्ताच्या आत्ता ब्रश कर. नो, मला असा कोणीही फोर्स करू शकत नाही. तिसरा महत्त्वाचा बिलीफ म्हणजे नेहमी मीच पहिला असलो पाहिजे आणि मीच बेस्ट असलो पाहिजे. प्रत्येक ठिकाणी माझाच पहिला नंबर यायला पाहिजे, आईलाही सगळ्यात जास्त मीच आवडलो पाहिजे, मीच बेस्ट असलो पाहिजे. हे च हा मुलांचा तिसरा आणि महत्त्वाचा बिलीफ. चौथा बिलीफ असतो की ह्या जगात ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत त्या सगळ्या माझ्याचकडे असल्या पाहिजेत. ह्या चार महत्त्वाच्या बिलीफवर जन्मजात हे बिलीफ्स घेऊन येतात, प्रत्येक इंडिव्हिज्युअल हे बिलीफ घेऊन येतो. याच्यावरती बऱ्याचदा आयुष्याला सुरुवात होत असते. आता कोणतेही विश्वास मोडून काढणं तेवढंसं सोपं नाही. विश्वास हे जे चुकीचे विश्वास मुलांचे असतात ते तोडून त्या त्या सेफर झोनमधून त्यांना बाहेर काढणं हे खूप मोठं जिकरीचं कार्य आहे आणि त्याच्यासाठी कंटिन्युअस इफर्ट्स फार महत्त्वाचे आहेत. मग यासाठी तुम्ही वेगवेगळे रोल प्ले करू शकतात. प्रत्येक ठिकाणी मुलांना तुम्ही ते दाखवू शकतात. म्हणजे इंडिया आणि पाकिस्तानची मॅच झाली, भारत हरला किंवा पाकिस्तान हरला तरी त्यांचे हरणारे खेळाडू जिंकणाऱ्यांना अभिनंदन करत असतात, हँडशेक करत असतात. हे तुम्ही मुलांना आवर्जून दाखवलं पाहिजे. आपण हारल्यानंतर ती हार आनंदाने स्वीकारणं हे मुलांना जमलं पाहिजे. किंवा काही ठिकाणी नाही म्हणणं आवश्यकच असतं. नाही याचा अर्थ तू त्याच्या योग्य नाही असं नाही, त्या ती गोष्ट आत्ता तुझ्यासाठी योग्य नाही आहे. हे जे बिलीफ आहेत हे हळूहळू वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या रोल्समधून तुम्हाला मुलांना पटवून द्यावे लागतील, त्यावेळीच tantrum मॅनेज होऊ शकतात. लक्षात घ्या, tantrum मॅनेज होऊ शकतात, पूर्णपणे स्टॉप करता येत नाहीत. कारण tantrum हे भावनांचा उद्रेक आहे आणि भावना व्यक्त करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपल्याला tantrum मॅनेज करायचेत, स्टॉप करायचे नाहीत. मग हे जे tantrum आहे, हा भावनांचा उद्रेक आहे, तो योग्य पद्धतीने मुलांना व्यक्त होता यावं, मुलांना सांगता यावं, यासाठी आपल्याला प्रयत्न करता येतील. सगळ्यात बेसिकली tantrum कमी करण्यासाठी प्रयत्न करायचे. टँट्रमचं ड्युरेशन म्हणजे राग आला आहे, खूप जास्त वेळ रागवून बसण्यापेक्षा त्याचं रागवण्याचा वेळ कमी झाला आहे, त्याची फ्रिक्वेन्सी, त्याचं प्रमाण कमी झालं आहे, हे आपल्याला अचीव करायचं आहे. आता ते कसं अचीव करता येईल? सगळ्यात पहिली गोष्ट, गिव्ह चॉईसेस. जिथे जिथे शक्य आहे तिथे तिथे मुलांना चॉईसेस द्यायचे. म्हणजे आज ह्या या चार भाज्या अवेलेबल आहेत, यातली तुझ्या आवडीची कुठली, कोणती करू? यामुळे काय होतं, मुलांना सेल्फ रिस्पेक्ट त्यांच्यामध्ये डेव्हलप होतो, आपल्याही विचारांना किंमत आहे हे मुलांच्या लक्षात येतं. आणि जिथे जिथे शक्य आहे तिथे चॉईसेस देण्यात काही हरकत नाही, मुलांची डिसिजन मेकिंग पॉवर सुधारते. दुसरी गोष्ट आहे पॉझिटिव्ह रिइन्फोर्समेंट. म्हणजे तू अभ्यास करत नाही, तू अभ्यास करत नाही, तू नीट अभ्यास कर, तू अभ्यासच करत नाही, तू एवढ्यात मला अभ्यासाला बसलेलाच दिसत नाही. तुम्हाला हे अपेक्षित आहे का? अपेक्षित काय आहे? मुलाने अभ्यास करणं. मग हे नकारात्मक बोलण्याऐवजी तू अभ्यास कर, तू अभ्यास कर, तू अभ्यास कर हे आणि एवढंच बोललं तर कधी पण चांगलं. आपण एक एक्झरसाइज करूयात. तुम्ही सगळ्यांनी डोळे बंद करा आणि मी जे बोलते त्याकडे लक्ष द्या. ओके, सगळ्यांनी डोळे बंद केलेत? आता मी जे सांगते ते तुम्हाला करायचं आहे. डोळे बंद करून मंकी इमॅजिन करायचा नाही आहे. नीट सांगते मी, आपल्याला मंकी इमॅजिन करायचा नाही आहे. आपल्याला मंकीऐवजी गुलाबाचं फूल इमॅजिन करायचं आहे, पण आपल्याला मंकी इमॅजिन करायचा नाही आहे. ठीक आहे, डोळे उघडा. तर मला सांगा, किती जणांना मंकी इमॅजिन करायचा नाही आहे, नाही आहे, नाही आहे म्हणत असताना मंकीच डोळ्यापुढे आला? तीच तर गंमत आहे. आपण जे नाही करायचं आहे ते मुलांना आवर्जून सांगतोय आणि जे करायचं ते सांगतच नाही आहे. त्यामुळे जे करायचं त्यावरच बोलायचं, जे नाही करायचं त्याचा पुनरुच्चार करण्याची आवश्यकता नाही. Set clear boundaries. मुलांच्या भोवती क्लिअर नियम घालून द्या. हे नियम घालताना मुलांना एकदा कडक शब्दात सांगितलं की पुरेसं असतं. दरवेळी तीच गोष्ट रिपीट करणं राहण्याची आवश्यकता नाही. एकदाच तुम्ही व्यवस्थित मुलांना समजून सांगितलं की हे आणि असं झालं पाहिजे, शांतपणे पण शब्दामध्ये जोर, त्याला म्हणतात setting clear boundaries. For example, मला बाथरूममध्ये असताना बाहेरून हाका मारलेल्या अजिबात आवडत नाही. मी माझ्या मुलीला एकदाच सांगितलं, मी बाथरूममध्ये असताना मला हाका मारायच्या नाही. आईला मॅक्झिमम टेन मिनिट्स बाथरूममध्ये लागतात. दहा मिनिटानंतर आई बाहेर आली की मगच आईशी बोलायचं. हे एकदा सांगितल्यानंतर तिने पुन्हा कधीही ती बाहेरून हाक मारण्याची हिंमत केली नाही. तिला कळलं की आईला हे आवडत नाही आणि आपण हे करायचं नाही आहे. त्यानंतर डिस्ट्रॅक्ट अँड डी रिडायरेक्ट. एखादं छोटं मुलं असतं, त्याच्या हातातून आपण मोबाईल घेतला की ते जोरजोरात हातपाय मारतं, रडतं, ओरडतं. हल्ली तर खूपच मुलांचे हे प्रॉब्लेम्स आहेत. मग मोबाईल नुसतं काढून घेऊन चालणार नाही, त्याला डोक्यामध्ये मोबाईलची मेमरी स्ट्रॉंग आहे. मग आपण शक्यतोवर मोबाईल फोर्सफुली काढून न घेता दोन मिनिटांनी तुला मोबाईल ठेवायचा आहे, मग आपल्याला हा हा गेम खेळायचा आहे. तू दोन मिनिटात मोबाईल ठेवला की आपण बॉलचा कॅच कॅच खेळूयात. तू दोन मिनिटात मोबाईल ठेवला की आपण मस्तपैकी कॅरमचा एक डाव खेळूयात. या पद्धतीने जर आपण रिडायरेक्ट केलं, मुलांचे विचार त्याच्या डोक्यातून मोबाईलची मेमरी काढून टाकली आणि ॲक् दुसरी काहीतरी ॲक्टिव्हिटी की जी त्याच लेवलची आहे. टी व्ही किंवा मोबाईल बघताना डोपामिन लेवल खूप हाय असते. मोबाईल काढून घेतला आणि अभ्यासाला बस असं सांगितलं तर काही केल्या मुलांचं अभ्यासात लक्ष लागणार नाही. तो जो एनर्जी डिफरन्स आहे मुलांच्या मेंदूमधला तो बॅलन्स होणार नाही. म्हणून शक्यतोवर योग्य पद्धतीने म्हणजे मोबाईल काढून घेतल्यानंतर किंवा टी व्ही बंद केल्यानंतर एक दोन चार मिनटं आनंदाची आवडीची ॲक्टिव्हिटी करून मग अभ्यासाला बसायला सांगणं कधीही उत्तम. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कम्युनिकेशन स्किल. आपण मुलांना एकमेकांशी कसं बोलायचं, आपल्या भावना कशा व्यक्त करायच्या हे शिकवणं महत्त्वाचं आहे. आपण पाहिलं की क्रोधाचा आवेग म्हणजे भावनांचा उद्रेक आहे. मग त्या भावनांचा निचरा योग्य पद्धतीने योग्य शब्दात कसा करता येईल हे मुलांना शिकवायला हवं. आणि यासाठी रोल प्लेसारखं किंवा मॉडेलिंग मॉडेलसारखं आपण वागणं जास्त इम्पॉर्टंट आहे. म्हणजे बाळ आपल्या जवळ आलं, मुलगा आपल्या जवळ आला, आपण सांगितलं की बाळा आज ना मला खूप रडावंसं वाटतंय. आपण आपल्या भावना एक्सप्रेस केल्या आणि त्यानंतर आपण एक छानसं म्युझिक लावलं. मुलांना कळेल की अरे आईला रडावंसं वाटलं की आई दोन मिनटं आपल्याला सांगते आणि गाणं ऐकण्यात मग्न होते, त्यामुळे तिचं रडावंसं वाटणं कमी होतं. हे आपण मोठ्या मुलांच्या बाबतीत अप्लाय करू शकतो की आपलं बघून मुलंही एक्सप्रेस करायला शिकतील की आई आज मला रडावंसं वाटतं, आई आज मला खूप राग आला. आणि लहान मुलं असतील तर आपण त्यांना थोडं वेगळ्या प्रकारे सांगणार. कसं की तुला खूप राग आला ना की एक ग्लासभर पाणी पिऊन यायचं, तुला खूप रडावंसं वाटलं तर आईला येऊन एकदा हग करायचं, आईला एक छोटीशी मिठी मारायची. या पद्धतीने मुलं हळूहळू आपला राग, आपल्या भावना योग्य पद्धतीने एक्सप्रेस करायला शिकतील आणि जो रागाचा क्रोधाचा उद्वेग आहे त्याचं प्रमाण हळूहळू कमी होईल. सगळ्यात जास्त महत्त्वाचं म्हणजे क provide comfort to our child. आपल्या मुलाला कम्फर्ट, त्याला व्यवस्थित वाटणं, आपल्यासोबत सेफ वाटणं, कम्फर्टेबल वाटणं ही गोष्ट आपल्याला करायला हवी आहे. मुलं सकाळी उठल्यानंतर आणि रात्री झोपताना सगळ्यात जास्त हाय इमोशनला असतात. मग सकाळी उठल्याबरोबर आपण कितीही कामात असलो तरी एक दोन मिनटासाठी गॅस बंद करून आपण जर मुलाजवळ गेलो, त्याला जवळ घेतलं तर त्याला ते दिवसभराचं एनर्जी देऊन जातो. त्याचे टँट्रम्स अशावेळी कमी होतात. त्याला कळतं की आई आपल्यासोबत आहे, आई आपल्याला समजून घेईन. सेम रात्री झोपताना, रात्री झोपतानाही मुला मुलं इमोशनली खूप डिस्टर्ब असतात, हाय लेव्हलला असतात. मग झोपताना आपण मुलाला जवळ घेतलं, त्याच्याशी एखादी गोष्ट शेअर केली, एखादी छानशी गोष्ट त्याला सांगितली, एक प्रेमाचा स्पर्श केला तर त्यातून मुलाला कम्फर्टेबल वाटतं, सेफ वाटतं आणि त्याचे tantrum कमी होतात. हे सगळं शिकत असताना अजून एक महत्त्वाची गोष्ट विसरून चालणार नाही, when to ignore. मुलं आता हुशार व्हायला लागली आहेत. मोठी मुलं तर अतिशय हुशार होत आहेत. त्यामुळे tantrum कधी इग्नोर करायचे, हे क्रोधाचे आवेग कधी दुर्लक्षित करायचे हेही शिकणं पालकांना महत्त्वाचं आहे. अनेकदा अटेन्शन सिकनेस, आपलं लक्ष वेधून घेण्यासाठी क्रोधाचे आवेग केले जातात. जे मोबाईल हवा आहे, मग उगाचच मोठ्या मोठ्याने रडायचं, ओरडायचं किंवा एखादी गोष्ट हवीच आहे, चॉकलेट हवंच आहे म्हणून रुसून बसायचं. हे जे क्रोधाचे आवेग आहेत हे अटेन्शनसाठी आहेत आणि हे चांगले आवेग नाहीत. हे ह्याच्याशी फिजिकल किंवा भावनांच्या उद्रेकाचा संबंध नाही. मग अशा वेळी तू कितीही रडलास, कितीही ओरडलास तरी तुला ती गोष्ट मिळणार नाही म्हणजे नाही. आणि एकदा नाही म्हटल्यानंतर ते नाही या शब्दाचं पालन करणं हे पालकांचं सुद्धा कर्तव्य असतं. आता टी व्ही पाहायचा नाही असं सांगितलं आणि मुलाने रडायला सुरुवात केली की कंटाळून जा बाबा बघ टी व्ही, असं जर आपण म्हणत असू तर तो अतिशय बॅड सिग्नल आहे आपल्या मुलांसाठी, त्यांच्या भविष्यासाठी. जर तुम्हाला मुलांचं tantrum सहन करणं शक्यच नाही आहे, तुम्हाला ते आत्ता घरात पाहुणे आहेत ते शक्य होणार नाही आहे, अशा वेळी तुम्ही मुलांना स्पष्ट बाउंड्रीज द्या की एक दहा मिनटं मोबाईल बघ आणि बंद कर, दहाव्या मिनटाला मोबाईल बंद झाला पाहिजे, बरोबर? जर तुम्हाला नाही म्हणणे शक्य नाही आहे आणि नाही म्हटल्यानंतर हो म्हणण्याची वेळ येते असं जर लक्षात येत असेल तर नाही म्हणणं अवॉइड करा, सरळ हो म्हणा आणि त्याच्यासाठी बाउंड्रीज सेट करा. हे क्रोधाच्या आवेगाविषयी, टँट्रमविषयी आपण मला असं वाटतं की बऱ्यापैकी जाणून घेतले. प्रत्येक मुलाचे क्रोधाचे आवेग हे वेगवेगळे असू शकतात, वयानुसार त्यात बदल होऊ शकतो, पण लहानपणापासून मुलांच्या ज्या बिलीफ्स असतात, जे विश्वास असतात त्यानुसार मुलांचं वर्तन घडत असतं. मुलांच्या इमोशन्सला, मुलांच्या भावनांना योग्य वाट करून देणं, त्यांना आपल्याशी जास्तीत जास्त शेअर करायला करावंसं वाटणं ही पालक म्हणून आपली इच्छा आहे. तेच आपलं इप्सित आहे, ते आपल्याला साधायचं आहे. तरच पालकांचं आणि मुलांचं रिलेशन हे स्ट्रॉंग आणि एव्हरलास्टिंग असू शकतं. सो आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद.